नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या जबरदस्त एपिसोडमध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. मग आता मित्रांनो, सायली आणि अर्जुनने नेमकं घरच्यांसमोर प्रियाचा खोटा चेहरा कसा उघडा पाडणार हे आपल्याला समजणार आहे. प्रियाचा काळा चेहरा सर्वांसमोर येताच घरातले सगळे थक्क होतात. दारूच्या नशेमध्ये प्रियाने ती तन्वी नसल्याचे केले सत्य कबूल. हे सर्व इंटरेस्टिंग ट्विस्ट आपल्याला या एपिसोडमध्ये पाहायला मिळणार आहे. मग आता त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला असल्यास मला कमेंट करून नक्की कळवा. आता हे नालायक प्रिया महिपतच्या इथून खूप दारू पिऊन निघालेली असते. सेलिब्रेशन करायचं सेलिब्रेशन करायचं असं म्हणत प्रिया आता सुभेदारांच्या घरामध्ये राहते हे सुद्धा त्या बावळ प्रियाला लक्षात राहिलेलं नसतं. मग त्याच्यानंतर दारूच्या नशेत ही प्रिया धुंद झाल्यानंतर तिकडनं निघते. तिला तर चालता सुद्धा येत नसतं, बोलता सुद्धा येत नसतं, पण मात्र प्रिया तशीच सुभेदारांच्या घरामध्ये येते. प्रिया सतत आपली तिची तिची बडबड करत असते. प्रियाला साधं तिचं तिचं सुद्धा भान राहिलेलं नसतं. इकडे आता प्रिया घरामध्ये नाहीये, प्रिया नेमकं कुठे गेले असं म्हणत घरातले सगळेच प्रियाची हॉलमध्ये वाट पाहत बसलेले असतात. हा अश्विन प्रियाच्या विचारांमध्ये खूप पॅनिक झालेला असतो. आता प्रिया लगेच मस्त हलत डुलत आता हॉलमध्ये येते, पण मात्र प्रियाचं हे सगळं घरच्या कोणाला समजलेलं नसतं. अश्विन लगेच प्रियाला विचारतो, तन्वी तू कुठे गेली होतीस, एवढा वेळ तू कुठे होतीस? अश्विनचं हे सगळं बोलणं पाहता प्रिया लगेच त्याला म्हणते, ए शांत व्हायचा, नवऱ्याचा हक्क अजिबात माझ्यावरती गाजवण्याचा प्रयत्न करायचा नाही. गप रे, तुला काय करायचंय, मी कुठेही जाईन कुठूनही येईन, तू माझ्या पंचायती अजिबात करायच्या नाही. तेवढ्यात लगेच आता पूर्णाची बोलू लागते की तन्वी हे काय बोलतीयस तू, तुझं तुला तरी कळतंय का? आता याच्यावरती पूर्णाजीचं बोलणं पाहता प्रिया तर फुल तिच्या तिच्या नादामध्ये असते, फुल नशेमध्ये धुंद झालेली असते आणि लगेच ती पूर्णाजीला म्हणते, ए म्हातारे तुला काय ग सारखी सारखी कटकट लावली आहेस तू आणि ती कल्पना सारखे सारखे नाही नाहीचे धडे शिकवत असतात, तुम्हाला दुसरं काही कामधंदे नाही आहेत का ग? प्रिया आता असं बोलल्यानंतर पूर्णाजी लगेच डोळे मोठे करत प्रियाकडे पाहायला लागते आणि सगळ्यांनाच प्रश्न पडतो की ही मूर्ख प्रिया अशी का बोलतीये? प्रिया इकडे म्हणत असते, सतत आपलं लावलेलं असतं दोघींनी, तन्वी हे करू नको, तन्वी ते करू नको, पण मेन म्हणजे मला आधी तन्वी म्हणायचं नाही हं, कारण की मी प्रिया आहे. इकडे प्रियाचं हे असं बोलणं ऐकल्यानंतर घरातले सर्वच आश्चर्याने पाहू लागतात. इकडे सायली आणि अर्जुन सुद्धा असतात आणि प्रियाचं हे असं बोलणं पाहता सायली म्हणू लागते की काय गं प्रिया, काय चाललंय तुझं? एकतर मला वाटतंय की तू दारू पिऊन आली आहेस, तुला तुझी तुझी तरी अक्कल आहे का? आणि सुभेदारांच्या घरामध्ये हे असं सगळं चालणार नाहीये. आणि मेन म्हणजे प्रिया तुला ही दारूची लत लागली कुठून? आता त्याच्यानंतर आता सायलीचं बोलणं पाहता प्रिया लगेच म्हणते, ए सायली शांत व्हायचा, जास्त ना शहाणपणा नाही करायचा. मी काय करायचं, मला दारू प्यायची की नाही हे माझं मी ठरवेल. सायली आता विचारते की तू कुठे गेली होतीस दारू प्यायला, म्हणजे तुला दारू कोणी पाजली? याच्यावरती आता प्रिया लगेच नशेमध्ये असते, तर लगेच प्रिया बोलून टाकते, मला महिपतने दारू प्या पाजली, मी महिपतच्या घरी सेलिब्रेशनसाठी गेले होते आणि आम्ही फुल सेलिब्रेशन केलं. आता प्रियाचं हे सगळं बोलणं पाहता कल्पनाचे खडकन डोळे उघडलेले असतात.
आणि प्रिया अशी घरी दारू पिऊन आली हे पाहता कल्पना आणि पूर्णाजी या दोघींनाही मोठा शॉक बसलेला असतो. पूर्णाजी म्हणू लागते की तन्वी काय चाललंय तुझं? अगं हे सभ्य माणसांचं घर आहे, इथे असे धंदे काहीच चालत नाहीत आणि तुला दारू प्यायची सवय कशी काय लागली? प्रिया लगेच म्हणते, ए म्हातारे शांत हो ग, कटकट नको घालूस. प्रिया म्हणू लागते, माझ्यावरती हक्क गाजवायचा नाहीये, किती वेळा मी सांगू मी तुमची तन्वी नाहीये, तुमची तन्वी कोणीतरी वेगळीच आहे. कल्पना प्रियाला सावरण्यासाठी तिच्या जवळ येते, पण मात्र प्रियाच्या तोंडातून असा घपकन दारूचा वास येतो आणि कल्पना लगेच दोन पावलं मागे होते. प्रियाचं हे सर्व बोलणं पाहता आणि प्रियाची ही सगळी नाटकं पाहता कल्पना मागचा पुढचा कुठलाही विचार न करता सनकन प्रियाच्या कानाखाली बसवते आणि तिला म्हणू लागते, तुला हे सगळं करताना लाज नाही वाटली का गं? तू जनाची नाही निदान मनाची तरी ठेवायची. पण मात्र आता याच्यानंतर हे सगळं काही ऐकल्यानंतर प्रियाला तर काहीच फरक पडलेला नसतो, कारण तिला तिचे तिचे सुद्धा भान राहिलेलं नसतं. आता हीच संधीचा फायदा घेत अर्जुनच्या डोक्यामध्ये एक भन्नाट आयडिया येते आणि अर्जुन लगेच इकडे प्रियाकडे येत तिला असे प्रश्न विचारतो की प्रिया दारूच्या नशेमध्ये सगळं काही खरं बरळून टाकेल. अर्जुन विचारतो, कोणाच्या पार्टीला गेली होतीस गं? त्याच्यावरती प्रिया लगेच सांगून टाकते, अरे माझी मैत्रीण साक्षी शिकरे ही जेलमधून सुटली आणि त्याचंच सेलिब्रेशन महिपतच्या घरी होतं आणि तिथेच गेले होते मी. आणि एक सांगू का, महिपत शिकरे म्हणालेत की दामिनी वकील लवकरच आता साक्षी शिकरेला त्या केसमधनं बाहेर काढतील आणि मधुभाऊंना अडकवतील आणि याचाच त्यांच्याकडे फुलप्रूफ प्लॅन आहे. आता हे सर्व ऐकल्यानंतर अर्जुन तर आश्चर्यानेच पाहू लागतो आणि अर्जुनच्या हातामध्ये आता पुढील सत्य आलेलं असतं आणि मी सुद्धा याच्यातून वाचू शकेल. आता प्रियाचं बोलणं पाहता सायली विचारते की तू तू का वाचणार आहेस, म्हणजे तू काय केलंयस? याच्यावरती आता लगेच प्रिया म्हणते, अगं मी का नाही का कोर्टामध्ये मधुभाऊंच्या विरोधामध्ये खोटी साक्ष दिली आणि खरं सांगू का तो खून ना साक्षीनेच केलाय, फक्त त्याचा आरोप मधुभाऊंवरती ढकललाय. पण मात्र आता इकडे अर्जुन आणि सायली दोघेही खूप हसत असतात. अर्जुनने तर प्रियाच्या सगळ्या बोलण्याची रेकॉर्डिंग काढून घेतलेली असते आणि सायली अर्जुनच्या हातामध्ये प्रिया अशी अलगद आलेली असते. प्रिया सांगत असते, जर मी अडकले तर मला सुद्धा शिक्षा होऊ शकेल, पण मात्र आता अजिबात नाही, मी सुभेदारांची सून आहे आणि मला कोणीच अडकवू नाही शकणार. इकडे पूर्णाजी आणि प्रतिमा डोळे मोठे करत पूर्णाजी सर्वच काही प्रियाचं बोलणं ऐकत असतात. अश्विन तर भयंकर चिडलेला असतो, त्याच्या तळपायाची आग फुल मस्तकात गेलेली असते. प्रिया सायलीला जवळ बोलून घेते आणि तिला हळू आवाजात म्हणते की तुला एक सांगू का, हे सुभेदार ना एवढे बावळट आहेत ना की त्यांना एक साधी गोष्ट सुद्धा नाही समजली की खरी तन्वी मी नाही तर तू आहेस. त्या अर्ध्या मेंदूच्या बाईला सतत सायलीविषयी कळवळा येतो, कारण तिचं मातृत्व मन सांगतं की सायली हीच तिची मुलगी आहे आणि हे तर खरंच आहे. प्रिया दारूच्या नशेमध्ये स्वतःच्याच तोंडून सर्व काही सत्य उघडत असते आणि हे सर्व प्रियाच्या तोंडून स्वतः सत्य ऐकल्यानंतर घरातल्या सगळ्यांना आता याच्यावरती विश्वास ठेवण्याइतपत दुसरा पर्यायसुद्धा उरलेला नसतो. आता हे प्रियाच्या तोंडून ऐकल्यानंतर पूर्णाची तर पार कोसळून गेलेली असते. आता प्रियाला नेमकं पुढे काय बोलावं तिला काहीच समजत नसतं.
पुरणाची मागचा पुढचा कुठलाही विचार न करता प्रियाकडे येते आणि सनकन प्रियाच्या कानाखाली बसवते. आता मग मित्रांनो, प्रियाने स्वतः स्वतःच्या तोंडून तिच्या कटकारस्थानाचा पाडा घरातल्या सर्वांसमोर वाचून दाखवलाय आणि आता अर्जुन आणि सायली हे दोघेही प्रियाची चांगलीच वरात काढणार आहेत. आता अर्जुन आणि सायलीच्या हातामध्ये खूपच मोठा एव्हिडन्स लागलेला असतो. अर्जुनने एका दगडामध्ये फक्त दोनच नाही तर सगळेच पक्षी मारलेले असतात. म्हणजेच की हे सुद्धा सिद्ध झालेलं असतं की सायली हीच खरी तन्वी आहे आणि प्रिया खोटारडी आहे. दुसरी बाजूला हे सुद्धा सिद्ध झालेलं असतं की साक्षीनेच खून केलाय. मधुभाऊ निर्दोष आहेत, त्यांचा प्लॅन सुद्धा कळालेला असतो आणि अर्जुन कोर्टामध्ये असं सहज ही व्हिडिओ क्लिप दाखवून सहज असं मधुभाऊंना निर्दोष सिद्ध करतील. मग आता ते तर मित्रांनो, सुभेदार नेमकं सायलीला कशा पद्धतीने एक्सेप्ट करणार किंवा एक्सेप्ट करणार की नाही हे आपल्याला पुढे कळणारच आहे. किंवा मध्येच एखादा काही इंटरेस्टिंग ट्विस्ट देखील येतो का काय हे आपल्याला तर मित्रांनो पुढील भागामध्ये समजणारच आहे. आता नेमकं अर्जुन नेमकं प्रियाची नेमकं कशी वरात काढतो की रविराजला फोन करून लगेच बोलवून घेत हे सगळं जे काही घडलं ते रविराजच्या कानावरती घालणार, व्हिडिओ क्लिप रविराजला दाखवणार, किल्लेदार आणि सुभेदार हे दोघेही मिळून प्रियाला घराबाहेर हकलवून देणार, प्रियाची फुल भिकाऱ्यासारखी हालत करणार. रविराज तर हे सगळं समजल्यानंतर तो काही शांत बसणार नाहीच आहे. प्रियाच्या तर थोबाड फोडणारच, पण मात्र प्रियाने असं का केलं किंवा कोणाच्या सांगण्यावरनं केलं याचा सुद्धा सोक्षमोक्ष लावणार. तर मग मित्रांनो, हे सगळे इंटरेस्टिंग ट्विस्ट आपल्याला पाहायचे आहेत, पण मात्र चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला हे सर्व व्हिडिओ मिळून जातील. तर मग मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास मला नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you.